नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्पेशल सांबर वडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी एक वाटी बेसन पीठ देखील घेतलेलं आहे. हे दोन्ही पीठे एकत्र करून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही मैद्याचा देखील इथे वापर करू शकता किंवा बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवरचा देखील इथे वापर करू शकता. मी गव्हाचं पीठ आणि बेसन पिठाचा वापर करत आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा छान हातावर चोळून घेऊया. त्यासोबत थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. त्याचसोबत चवीपुरतं मीठ देखील घालून घेऊया. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. इथे मी चार चमचे गरम तेलाचं मोहन घालत आहे. छान असं पिठाला तेल चोळून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. छान असा घट्टसर गोळा आपला तयार करून झालेला आहे. यावर आपण तेलाचा हात लावून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता हे पीठ आपण झाकून ठेवूया आणि तोपर्यंत सारणाची तयारी करूया. इथे मी एक जुडी कोथिंबीरीची घेतलेली आहे. कोथिंबीर छान निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला कोथिंबीर शक्य होईल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. हिवाळ्यामध्ये मुबलक प्रमाणात कोथिंबीर मिळते. बाजारात कोथिंबीर देखील खूप स्वस्त असते, त्यामुळे हिवाळ्यात हा पदार्थ नक्की ट्राय करा. छान बारीक अशी कोथिंबीर आपण चिरून घेऊया. याचप्रमाणे आपण बाकीची देखील कोथिंबीर चिरून घेऊया. आपली सर्व कोथिंबीर छान अशी बारीक चिरून झालेली आहे. आता आपण सारणाची तयारी करूया. सारणासाठी लागणारे साहित्य: दाण्याचा कूट, तिळाचा कूट, सुकं खोबरं, खसखस आणि मनुके घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे दोन तीन चमचे तेल वापरलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे.
जिरं छान फुललं की यामध्ये आले लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. छान मंद आचेवर आले लसणाची पेस्ट आपण परतून घेऊया. यामध्येच आपण खसखस घालून घ्यायची आहे आणि त्यासोबत चिमूटभर हिंग. हे छान मंद आचेवर परतून घेऊया. यामध्ये घालायचं आहे सुकं खोबरं. मी इथे डेसिकेटेड कोकोनटचा वापर केलेला आहे. तुम्ही घरातील सुकं खोबरं खिसून इथे घालू शकता. हे देखील छान मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. छान असं परतून होतंय. त्यासोबतच थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि लाल तिखट. इथे मी दोन छोटे लाल चमचे लाल तिखटाचा वापर केला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान मिक्स करून घेऊया. इथे दाण्याचा कूट घालायचा आहे, त्याचसोबत तिळाचा कूट देखील. यामुळे सांबारवडी खूप छान लागते आणि टेस्टी होते. हे छान एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. मनुके देखील घालून घेऊया. एक चमचा आमचूर पावडर मी इथे घालत आहे. तुम्ही याऐवजी लिंबाचा रसाचा देखील इथे वापर करू शकता. त्याचसोबत एक चमचा साखर घालायची आहे, म्हणजे आपली सांबारवडी आंबट गोड तिखट चवीची तयार होईल. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. कोथिंबीरीमध्ये अजिबात पाणी नाहीये, पूर्णपणे आपण पाणी सुकवून घेतलेलं आहे. आता छान सारणामध्ये कोथिंबीर आपण मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून झालेलं आहे.
आपलं सारण तयार झालं आहे. आता आपण थंड करून घेऊया. थंड झाल्यावर मग आपण पुडाची वडी तयार करायला घेऊया. आपलं पीठ देखील छान भिजलं गेलेलं आहे. पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. छान छोट्या छोट्या आकाराचे आपण इथे गोळे तयार करून घेऊया. बाकीचं पीठ आपण झाकून ठेवूया. पिठाचे गोळे याप्रमाणे आपण गोल तयार करून घेऊया. आपलं सारण देखील छान थंड झालेलं आहे. आता आपण सांबारवडी तयार करायला घेऊ. छान असं पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड लाटायचं नाहीये. मध्यम या आकारामध्ये आपल्याला लाटून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपण लाटून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण सारण घालून घेऊया. इथे मी दोन चमचे सारण घालून घेत आहे. छान याप्रमाणे दुमडून घ्यायचं आहे, जेणेकरून सारण बाहेर येणार नाही. साईडच्या देखील कडा आपल्याला दाबून घ्यायच्या आहे, जेणेकरून तेलात सोडल्यावर सारण बाहेर येणार नाही. याप्रमाणे आपली सांबारवडी तयार आहे. आता आपण बाकीचे देखील करून घेऊ. अजून एक वडी मी तुम्हाला बनवून दाखवते. याप्रमाणे पारी लाटून घ्यायची आहे. दोन चमचे सारण घालायचं आहे. याप्रमाणे दाबायचं आहे, जेणेकरून सारण बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. चारी कडा आपल्या दाबून झालेला आहे. आता आपण बाकीच्या देखील वड्या तयार करून घेऊया.
आपल्या सांबरवड्या तयार करून झालेल्या आहे. आता आपण तळायला घेऊया. कढईमध्ये तेल देखील गरम झालेलं आहे. तेल आपल्याला खूप जास्त गरम करायचं नाही आहे, मध्यम आचेवरच आपल्याला वड्या तळायच्या आहे. पलटून घेऊया. छान असा वड्यांना रंग देखील आलेला आहे. मंद्या मंद आचेवरच आपल्याला या तळायच्या आहे. तळताना कुठेही घाई गडबड करायची नाही आहे. सुंदर अशा आपले सांबरवडी तयार आहे. खमंग खुसखुशीत वडी आपली तळी तळ तळली गेलेली आहे. काढून घेऊया आणि बाकीच्या देखील तळून घेऊया. विदर्भ स्पेशल सांबर वडी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खमंग खुसखुशीत सांबरवडी आपली तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Kaveri's Kitchen Kathaला इन्स्टा आणि फेसबुकला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.